नमस्कार मित्रांनो, सर्वांचं चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ज्या शाळांची पटसंख्या 20 किंवा 20पेक्षा कमी आहे, अशा शाळांमध्ये निवृत्त शिक्षक किंवा D.Ed. B.Ed. अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबतचा एक GR 5 September रोजी काढलेला आहे. म्हणजे शिक्षक दिनादिवशीच एक गिफ्ट दिलेलं आहे सरकारनं. तर त्यामध्ये प्रस्तावना आहे, शासन निर्णय काय आहे ते आपण पाहूया. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 20 किंवा 20पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकापैकी एक सेवानिवृत्त शिक्षक किंवा D.Ed. B.Ed. अर्हताधारक बेरोजगार शिक्षकांची नियुक्ती करण्यात यावी. याबाबतच्या सर्वसाधारण सूचना पुढीलप्रमाणे आहेत. सेवानिवृत्त शिक्षकाबाबतीत काय अटी आहेत बघा. सदर नियुक्तीसाठी कमाल वयोमर्यादा 70 वर्ष आहे. राज्यातील मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेली शिक्षक असावा. करार पद्धतीने नियुक्ती करावयाच्या सेवानिवृत्त शिक्षकाविरुद्ध कोणत्याही प्रकारची चौकशी प्रलंबित अथवा प्रस्तावित नसावी. सेवानिवृत्त शिक्षकाने त्याला ज्या गटासाठी नियुक्त करावयाचे आहे त्या गटासाठी त्याने त्याच्या सेवाकाळात अध्यापनाचे काम केलेले असावे. ह्या अटी आहेत. सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी राहील आणि त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीस वाढीव कालावधीकरता दरवर्षी नूतनीकरण करायचे, त्यासाठी ऑर्डर नवीन काढायची. मात्र हा एकूण कालावधी जास्तीत जास्त 3 वर्ष किंवा त्या व्यक्तीच्या वयाच्या 70 वर्षापर्यंत जे अगोदर असेल तो राहील. अशा हे सेवानिवृत्त शिक्षक नियुक्तीच्या एक साधारणतः अटी आहेत. आता आपण B.Ed. D.Ed. धारक बेरोजगाराच्या अटी पाहूया. सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार कमाल व कमाल मर्यादा राहील. म्हणजे जे काही शासनाचे नियम आहेत त्यानुसार B.Ed. व D.Ed. अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्त देण्यास आल्यास संबंधित शासनाच्या कोणत्याही सेवांतर्गत सेवा समावेशनात सामावून घेण्याचे व नियमित सेवेत इतर कोणतेही लाभ मिळण्याचे अधिकार हक्क नसतील. पहिल्यांदाच क्लिअर केले त्यांनी की निव्वळ कंत्राटी भरती असेल. सुरुवातीला नियुक्तीचा कालावधी एक शैक्षणिक वर्षासाठी असेल, परंतु त्यानंतर गुणवत्ता आणि योग्यतेच्या आधारावर आवश्यकतेनुसार सदर नियुक्तीचे वाढीव कालावधीकरता दरवर्षी नूतनीकरण करण्यात येईल.
सर्वसाधारण तरतुदी: मानधन 15,000 रुपये प्रतिमाह आहे. इतर कोणत्याही लाभाव्यतिरिक्त एकूण 12 रजा म्हणजे प्रासंगिक रजा देय आहेत. कोणतेही प्रशासकीय अधिकार नसणार आहेत. जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. हमीपत्र असेल. अध्यापनाचे तास इतर शिक्षकाप्रमाणे असतील. प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांना पात्र व इच्छुक उमेदवारांमधून आवेदनपत्र मागवून नियुक्तीचे आदेश द्यावेत. सदर प्रक्रियेसंदर्भात आवश्यक असल्यास आयुक्त यांनी अतिरिक्त सूचना निर्गमित कराव्यात. तर अशा पद्धतीचं हे एक कंत्राटी भरती आहे. तर त्यामधून सरकारला नवीन युवकांना आणि सेवानिवृत्त शिक्षकांना काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. तर अशा प्रकारचे साधारणतः त्या भरतीचे नियम आहेत. आणि हे उपसचिव महाराष्ट्र शासन यांचं एक GR आहे महाराष्ट्र सरकारचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.